आपल्या जीवनामध्ये आपल्याला सद्गुरू महत्वाचे आहे. जगामध्ये जीवन जगत असताना दोन तत्व खूप श्रेष्ठ आहेत. एक तत्व म्हणजे परब्रह्म तत्व आणि दुसरं तत्व म्हणजे सद्गुरू तत्व. आपल्या आयुष्यामध्ये जीवन जगत असताना सद्गुरूचं काय महत्व आहे, आपल्याला सद्गुरूची काय गरज आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. बैठकीशिवाय महत्व नाही. सद्गुरू तुम्ही बघा, साधका कसाही असला तरी देवापुढे कोणीही झुकतो, सद्गुरू पुढे झुकायला ताकद लागते. कारण सद्गुरू आपला अहंकार दाखवून देतात, आपली चूक दाखवून देतात. देवाच काय ना, देवाला काही कळत नाही. तुम्ही पाप करून जा, भ्रष्टाचार करून जा, काही करून जा, त्याच्यासमोर हात जोडा, दर्शन घ्या, बाजूला, काही कळत नाही. पण तुम्ही सद्गुरू समोर माथा टेकल्यानंतर सद्गुरू आपली चूक आपल्याला दाखवून देतात. आपला अहंकार आल्यावर आपण सद्गुरूच्या पुढे झुकत नाही. जे देव करू शकत नाही ते सद्गुरू करू शकतात. इतकी ताकद सद्गुरूमध्ये आहे. म्हणून सद्गुरू तत्व हे जगामध्ये सर्वात श्रेष्ठ तत्व मानले जाते. किंबहुना परब्रह्म तत्वानं काय केलेलं आहे, देहरूपाचा अवतार घेऊन तेच परब्रह्म तत्व आपल्या सद्गुरूच्या रूपामध्ये आपल्या पुढे मांडलेलं आहे. एकदा काय झालं, नारद भगवान विष्णूच्या भेटीसाठी गेले. गेले असताना प्रचंड असा मोठा महाल, जसं अलीकडे पुढाऱ्याने वेटिंग रूम ठेवलेले तसा तो एक हॉल होता. त्या हॉलमध्ये नारद बसले. एक तास झाले, दोन तास झाले, तीन तास झाले, देव काय बाहेर येच ना. शेवटी तीन चार घंट्यांनी देव आले. देवाने प्रश्न केला, नारदाने प्रश्न केला देवाला, देवा इतक्या वेळामध्ये तर भूतलावरचा एखादी पुढारी देखील आला असता, तुम्हाला एवढा वेळ का लागला? त्यावेळेस देव म्हणाले, अरे नारदा, मी देवपूजा करत होतो. नारदाला प्रश्न पडला, देवा तुम्ही कोणती पूजा करत होता?
देव म्हणाले, तुला माझा देव माहित नाही? म्हणाले, नाही. बर. देव म्हणाले, चल तुला मी माझा देव दाखवतो. नारदाने देवाने नारदाला आतमध्ये घेऊन गेले. सात खोल्या होत्या. त्या सात खोल्यामध्ये गेल्यानंतर त्यामध्ये एक मोठी अशी पेटी होती, सोन्याने नवरत्नाने मढवलेली पेटी. त्या पेटीमध्ये एक पेटी होती. अशा पेट्या पेट्या सात पेट्या होत्या. त्या सातव्या पेटीमध्ये सद्गुरू माती होती. देवाने ती माती नारदाला दाखवली. नारद म्हणाले, देवा, ही माती म्हणजे तुमचा देव का? तुम्ही याची पूजा करत होता का? देव म्हणाले, बाबा रे, ही अशी तशी माती नाही, तर ही सद्गुरूच्या चरणाची धूळ आहे. याची पूजा करून मी माती माझ्या कपाळाला लावल्याशिवाय बाहेर येत नाही. बघा, जर स्वतः देव जर सद्गुरूच्या चरणाची धूळ पूजा करून कपाळाला लावल्याशिवाय जर बाहेर येत नसतील तर सद्गुरू तत्व किती श्रेष्ठ आहे बघा. आमच्या राजेबाईंनी मराठी मान्य सुंदर असं पद गायलेलं आहे. गुरुचरणाची रजधूळ अवघ्या तीर्थाची अंघोळ, माझी देवपूजा माझी शिवपूजा. गुरुचरणाची धूळ अवघ्या तीर्थाची अंघोळ, माझी देवपूजा शिवपूजा. पाय तुमचे गुरुराया माझी देवपूजा. यांच्या पोटी झाला. गोविंदराव पाटील आणि राजाबाई एक दाम्पत्य. गोविंदराव पाटील हे पंढरीची वारी करायचे, भजन करायचे, kirtan करायचे. राजाबाई सत्यशील होती. संसार पूर्ण थाटामाटामध्ये व्यवस्थित चालू असताना राजाबाईला आणि दाम्पत्यांना राजाबाईला उगाच वाटायचे की सगळं ठीकठाक आहे, पण आपल्या पोटी एखादी संतान हवी. त्यावेळेस राजाबाईंनी गोविंदरावांना म्हटले असता गोविंदराव समजूत काढायचे आणि ठेवील तैसे राहावे असे म्हणायचे. पण कसं असतंय, राजाबाई हे सत्वशील असल्यामुळं त्यांना राहून राहून वाटायचं की आपल्या पोटी एखादी संतान पाहिजे. मग त्यांनी गोविंदरावांना न कळता महादेवाचे व्रत बोलले आणि शिवरात्री व्रत धरण्यास सुरू केले. एके दिवशी राजाबाईच्या स्वप्नामध्ये भगवान आले आणि भगवान शंकर आले आणि म्हणाले, तुझे व्रत पूर्ण होईल.
त्यानंतर काही कालांतराने आपल्या गुरुमाऊलींचा जन्म झाला आणि महाशिवरात्री सकाळच्या वेळेस गुरुमाऊलींचा जन्म झाला. पार्वती वराची म्हणून, शंकराची वराती म्हणून पार्वती नाव ठेवले. पुढे पार्वतीबाई हळूहळू हळू मोठ्या होऊ लागल्या. आता बघा, संसारा संसारामध्ये आपण जगत असताना सुखदुःख हे प्रत्येकाला असतात. ज्यावेळेस आपण देहामध्ये जन्म घेतो, आपला जन्म होतो, त्यावेळेस आपल्या शरीराला दुःख, आशा, निराशा, सुखदुःख, वाईट, चांगलं हे सगळे पूर्ण वादा लागूनच आपण जन्म घेत असतो. पण त्याच्यातून बाहेर कसं पडायचं हे आपल्याला सद्गुरू सांगतात. आता आपला हा जन्म झालाय, पण याच्यातून आपला उद्धार आपण कसा करून घ्यायचा, त्यासाठी पहिलं सद्गुरूच्या दर्शनाची, सद्गुरूच्या संगतीची आपल्याला नितांत गरज असते. आपल्याला देवाने हा बंगला दिलाय, बंगला. या बंगल्यामध्ये पूर्ण वायरिंग अशी तंतोतंत केली आहे, बल्ब असे तंतोतंत लावले. हा देह म्हणजे हा एक बंगला आहे, बंगला. या बंगल्यामध्ये वायरिंग, प्लंबिंग, बल्ब पूर्ण इन्व्हर्टर सहित देवानं कुठली सुविधा ठेवली नाही न करता. पण त्याला काय पाहिजे? काय पाहिजे त्याला? त्याला लाईट पाहिजे. सगळं पूर्ण बाहेरच्या मीटरपर्यंत, पूर्ण आतपर्यंत तंतोतंत जोडलेलं आहे, पण त्या मीटरला वरून आलेल्या करंटचं कनेक्शनच दिलं नाही. पण ते करंटचं कनेक्शन द्यायला कोण पाहिजे? तर आपल्याला लाईनमॅन पाहिजे. पण लाईनमॅन कसा असावा? कसा पाहिजे लाईनमॅन? लाईनमॅन परफेक्टच पाहिजे. उगा गावातला एखादी आला जोडीला तर मग सगळंच उडतंय मधलं, फ्यूज काहीच राहत नाही. तसंच जसा लाईनमॅन परफेक्ट पाहिजे, तसेच आपल्याला आपल्या जीवनामध्ये एका नितांत निस्वार्थी आणि परब्रह्म तत्वाला मिळालेल्या सद्गुरूची गरज पाहिजे. सद्गुरूची तशा जर सद्गुराची सद्गुरूची जर आपल्याला संगत झाली तर आपला आत्मा पाण्याला लागली मोठी तहान. आपला आत्मा हा पाणी आहे, मोठी तहान म्हणजे परब्रह्म आत्मा आहे. तर आपल्या आत्म्याला त्या परब्रह्म आत्म्याची ओढ लागल्याशिवाय राहत नाही महाराज. म्हणून.
सद्गुरूची आपल्या आयुष्यामध्ये नितांत गरज आहे. सुख दुःख कोणाला नाही हो, सुख दुःख सगळ्यालाच आहे. एकदा काय झालं, एक मनुष्य प्राणी असाच पुण्याहून पंढरपूरला जात होता. कशाला? काहीतरी काम असेल त्याचं. मग काय झालं, जात असताना पुण्याहून येत असताना त्या घाटामध्ये त्याला लागली ट्रॅफिक. तुमचं आमचं बी तसंच आहे हो, तुम्ही बी ट्रॅफिक मध्ये आहेत, आम्ही बी ट्रॅफिक मध्येच आहे. झालं काय, ट्रॅफिक लागल्यावर याला तर पुढं अर्जंट काम होतं, हे ना पुढे बी ट्रॅफिक मागे बी ट्रॅफिक. हे गेला गोंधळून पडला, पुढे बी ट्रॅफिक आहे मागे बी ट्रॅफिक आहे, हे का माझ्याच नशिबाला येणार होते का, आजच यायची होती का ट्रॅफिक? तर भाऊ लागला मध्येच बसून गाडीमध्ये. पण त्यानं ज्या वेळेस गाडीतून उतरून टपावर गेला, त्याला कळालं की आपल्या पुढेही हजारो वाहनं खडे आहेत आणि मागेही हजारो वाहनं खडे आहेत. तुमचं आमचं तसंच आहे, सगळे तुम्हाला आम्हाला सुखदुःखानेच बांधलेलं आहे. तुमच्या बी आयुष्यात सुखदुःख आहेत, आमच्या बी आयुष्यात सुखदुःख आहेत आणि आपल्या सद्गुरूच्या बी आयुष्यात सुखदुःख आहेत. पण सद्गुरूकडे एक टेक्निक असते की या सुखदुःखातून बाहेर कसं पडायचं. आता बघा, याला कसं आहे, पुढे बी ट्रॅफिक आहे मागे बी ट्रॅफिक आहे, मग आता करावं काय? काही करू नये महाराज, सरळ गाडीमध्ये जावं, आवडीची गाणी लावायची आणि निवांत ऐकत बसायची. या आपल्या देहरूपी कारमध्ये देवाने आपल्याला देतानाच एक फोर पॉईंट वनची सिस्टीम लावून दिलेली आहे. ती कोणती? वैखरी पश्चंता पश्चंती मध्यमा. मस्त ती सिस्टीम चालू करायची आणि आपली आवडीची गाणी ऐकत बसायची. बरोबर आहे महाराज? पण आपल्या सिस्टीममध्ये जर गाणेच नसतील तर तुम्ही कोणते गाणे ऐकणार? मग ती गाणी कोणती लावायची? किंवा ह्या कारचा चालक तू आहेस, या देहरूपी कारचा चालक तू आहेस हे सांगण्यासाठी आपल्या आयुष्यामध्ये सद्गुरूची गरज आहे महाराज. जसे ही ट्रॅफिक आपल्या आयुष्यामध्ये आहे तशी सद्गुरूच्या देखील आयुष्यामध्ये आहे. आता तुम्हाला अजून एक दृष्टांत सांगतो. काय असतं बघा, एखादा वकील आपल्या आशिलाची बाजू मांडण्यासाठी, माझ्याच आशिलाचं खरं आहे हे बाजू मांडण्यासाठी जजच्या अंगावर जातो. जजला म्हणतो, तुम्ही काय सांगता, माझ्याच आशिलाचं खरं आहे.
तुम्हाला काय माहिती आहे, शेवटी तो इतकं करूनही तो केस हारतो वकील. मग तुमच्या आमच्यासारखं एखादी माझं काम झालं नाही म्हणून आत्महत्या करत बसतो का, नाराज होऊन बसतो का? नाही. तर सद्गुरू काय करतात, आपली टेक्निक वापरून, हा हे नाही झालं दुसरी ही केस सोडतात. जसं वकील केस सोडून दुसऱ्या केस करायला जातात, तसं सद्गुरू पण तो सोडून आपला मार्ग बदलतात आणि आपली फोर पॉईंट वन सिस्टीम चालू करून परब्रह्म तत्वाला जाऊन मिळतात. म्हणून आपल्या आयुष्यामध्ये प्रत्येक गोष्ट आपल्याला जाणीव करून देण्यासाठी आणि आपला अहंकार दाखवून देण्यासाठी आणि आपला अहंकार दूर करून टाकण्यासाठी आपल्या आयुष्यामध्ये सद्गुरूची गरज आहे महाराज.